भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग तिसरा, बौद्ध जीवन मार्ग. 1. शुभ कर्म, अशुभ कर्म. शुभ कार्य करीत राहा, अशुभ कर्मात सहयोगी बनू नका, पापकर्म करू नका. हा बौद्ध जीवन मार्ग होय. माणसाने एकदा शुभ कर्म केले की ते वारंवार करावे, त्यातच चित्तास लावावे. शुभ कर्माचा संचय करीत राहणे सुखकर आहे. शुभ कर्माबाबत असा विचार करू नका की ते मला साधणार नाही. थेंबा थेंबाने मडके भरते, त्याचप्रमाणे थोडे थोडे करता करता बुद्धिवान माणूस पुष्कळ शुभकर्मे करू शकतो. जे कर्म केल्याने माणसाला पश्चाताप करायची पाळी येत नाही आणि ज्याचे फळ आनंदाने आणि समाधानाने भोगू शकतो ते कर्म चांगल्या रीतीने झाले असे समजावे. जे कर्म केल्याने माणसावर पश्चातापाची पाळी येत नाही, ज्याचे फळ प्रफुल्लित मनाने उपभोगता येते ते काम चांगले झाले असे समजावे. जर मनुष्य एखादे शुभ कर्म करीत असेल तर ते त्याने वारंवार करीत राहावे, त्यात त्याने आनंद मानावा. शुभ कर्माचे करणे आनंददायक असते. जोपर्यंत शुभ कर्माला परिपक्वता येत नाही तोपर्यंत सज्जन मनुष्यालाही दुर्दिन भोगावे लागतात, परंतु त्याचे शुभ कार्य परिपक्व झाले की त्याला चांगले दिवस दिसू लागतात. ते मला बरोबर साधणार नाही असे माणसाने शुभ कर्मासंबंधी कधीच बोलू नये. थेंब थेंब पडून ज्याप्रमाणे पाण्याने मडके भरते त्याचप्रमाणे सुज्ञ मनुष्य जरी थोडे थोडे शुभ कर्म करीत राहिला तरी परिणामी तो चांगुलपणाने भरून जातो. चंदन, धूप, कमळ, मधुमालती यांच्या सुगंधापेक्षाही शीलाचा म्हणजे सदाचाराचा सुगंध अधिक चांगला असतो. धूप आणि चंदनाचा सुवास काहीच दूर जातो, परंतु शीलाचा सुवास फार दूरपर्यंत पोचतो. अकुशल कर्माला शूद्र समजू नका. अकुशल कर्माविषयी असे समजू नका की ते मजकडून घडणारच नाही. थोड्या थोड्यानेच जलकुंभ भरते, तद्वतच अल्पस्वल्प अकुशल कर्म केल्याने अकुशल कर्म संचयित होत असते. कोणतेही असे कर्म करू नये ज्याच्या योगाने मागाहून खेद होतो किंवा खंत वाटते आणि ज्याचे फळ भोगताना अश्रू ढाळावे लागतात. जो कोणी मनुष्य दृष्ट मनाने बोलतो किंवा काम करतो तर ज्याप्रमाणे गाडीच्या बैलाच्या पायामागून गाडीचे चाक धावत असते त्याप्रमाणेच अशा माणसाच्या मागे मागे दुःख धावत राहते. पापकर्म करू नका, वाईट मार्गाने जाऊ नका, मिथ्या कल्पना उराशी बाळगू नका. परिपूर्णतेकडे जाण्याची त्वरा करा, वाईट विचारांचे दमन करा. जो शुभ कर्मात मागे राहतो त्याचे मन हळूहळू पापामध्ये रममाण होते. जे कृत्य केले असताना खेद वा खंत वाटते, ज्याचे फळ भोगताना अश्रू ढाळावे लागतात आणि शोक करावा लागतो ते काम करणे इष्ट नव्हे.
पापकर्म करणाऱ्याला सुद्धा जोपर्यंत त्याची पापे पक्व होत नाही तोपर्यंत सुख दिसत राहते, परंतु ज्यावेळी त्याची पापे परिपक्व होतात त्यावेळी त्याला दुःखच मिळते. अकुशल कर्माला तुच्छ लेखू नये आणि असे समजू नये की ते मजपर्यंत येऊन भिडणार नाही. थेंबा थेंबाने भांडे भरते. अगदी अल्प अल्प दुष्कृत्ये करता करता मूर्ख मनुष्य पापमय होऊन जातो. माणसाने शुभ कर्म करण्यासाठी त्वरा करावी आणि मनाला अकुशल कर्मापासून दूर ठेवले पाहिजे. जर माणूस शुभ कर्म आचरणात आळस करू लागला तर त्याचे मन अशुभामध्ये रममाण होऊ लागते. माणसाने एकदा पाप केले तर त्याने पुन्हा पुन्हा ते करू नये आणि पापात आनंद मानू नये. पापाचा संचय दुःखकारक होतो. कुशल कर्म करीत जा, अकुशल कर्म करू नका. कुशल कर्मे करणारे इहलोकी सुखपूर्वक राहतात. कामुकतेने दुःख निपजते, कामुकतेने भय निपजते. कामुकतेपासून जो एकदम मुक्त होतो त्याला ना दुःख ना त्याला भय असते. भूक हा सर्वात मोठा रोग आहे. संखार म्हणजे संसार सर्वात मोठे दुःख आहे. जो याला यथार्थपणे जाणतो त्याला निब्बाण हे सर्वश्रेष्ठ सुख असल्याची अनुभूती होते. ज्याप्रमाणे वज्र एखाद्या मौल्यवान रत्नाचा भंग करते, तसे स्वनिर्मित आणि स्वपोषित पाप त्याच्या कर्त्याचा नाश करते. स्वयं उत्पन्न पापकर्म करणाऱ्याचा ते कर्मच अशा प्रकारे नाश करते ज्याप्रमाणे मूल्यवान मणीचा देखील वज्र चुराडा करते. त्या ज्याप्रमाणे वृक्षाला वेढणारी लता वृक्षाला खाली ओढते, त्याप्रमाणेच ज्याच्या अंगी अतिशय दुष्टपणा असतो तो त्याच्या शत्रूलाही आनंद वाटावा अशा अधोगतीला स्वतःला नेऊन पोहोचवतो. दुष्कृत्ये आणि स्वतःला मारक ठरणारी कृत्ये माणसाला सहज करता येतात, परंतु जी उपकारक आणि हितकारक कृत्ये असतात ती मात्र करायला कठीण असतात.